नमस्कार, आज मी पुन्हा पप्पू दादाकडे आलेलो आहे. तर पप्पू दादाच्या मागच्या व्हिडिओला जो चुलीवरचा कोंबडा होता त्याला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. तर म्हटलं पप्पू दादासोबत आणखी एक व्हिडिओ का नाही बनवावा, म्हणून मी पुन्हा पप्पू दादाकडे आलेलो आहे. तर पप्पू दादा, आज तुम्ही काय बनवणार आहेत?
हं. मी आज बनवणार आहे अंडीची भाकर.
अंड्याची भाकर. अरे, ही कोणती रेसिपी आहे?
हां, ते नवीन आता एक करून बघू आपण.
अच्छा अच्छा, म्हणजे ही तुम्ही नेहमी खाता का?
हां, नेहमी खातोय, पण आता एक प्रयोग करून बघतोय.
अरे वा, तर मी तर आता ही अंड्याची भाकर काय असते ते तर मी पहिल्यांदा ऐकलं. म्हटलं आता ही काय काय कशी रेसिपी आहे आणि खाताना कशी लागते?
मस्त.
एकदम भारी.
हां.
आणि तुम्ही नेहमी बनवता?
हो.
बस बस बस. तर आता या निसर्गरम्य वातावरणामध्ये मी आलेलो आहे, पप्पू दादाच्या फार्म हाऊसवर आलेलो आहे. तर आता ही अंड्याची भाकर पप्पू दादा कशी बनवतील, चुलीवरतीच बनवायची आहे. तर हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो ते मला तुम्ही कमेंट करून सांगायला विसरू नका.
सबस्क्राईब करा, शेअर करा.
तर आता वेळ न घालवता आपण या रेसिपीला सुरुवात करूया.
चला तर.
हां, चला तर. तर इथे मी आलेलो आहे. एकदम शांत वातावरण आहे आणि आसपास फक्त दाट जंगल आहे. तर जाऊया आता पप्पू दादाच्या घरी.
चला तर मग पटापट बनवूया. भूक लागलेली आहे.
हां, हे पप्पू दादाचं घर. भूक लागलेली आहे, घरामध्ये आपण जाऊया. तर आता कांदा या कोयत्यावरती कापून घ्यायचा आहे. थोडा कापलेला आहे, तरी आणखी थोडा लागणार आहे. साहित्यामध्ये काय काय लागतं?
याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, मिरची, गरम मसाला, मीठ, हळद आणि थोडासा मसाला, मिरची मसाला.
हां हां, गरम मसाला, हां, बर, मिरची मसाला, बस एवढं साहित्य लागतं. तर पटापट आता हा कांदा कापून घेऊया. कांदा, कोथिंबीर, टोमॅटो, मीठ आणि अंडी मस्तपैकी कापून घेतलं. आता मिरच्या कापणार ना?
हां. हां.
पप्पू दादा, हे चुलीवरचं जेवण ज्यावेळी तुम्ही बनवता त्यावेळी त्या जेवणामध्ये म्हणजे चव कशी काय उतरते, काय वाटतं तुम्हाला?
हां. तर जर तसं बघायला गेलं ना, चुलीवरचं जे आहे ना ते चांगलंच लागतं.
चांगलं लागतं ना?
हां.
म्हणजे मागच्या वेळी मी बघितलं की तुम्ही अगदी साधेपणाने ती रेसिपी बनवली, पण चवीला एकदम मस्त होती ती.
हो. हो.
तरी पण त्याच्यात पाहिजे एवढं मटेरियल पण नव्हतं.
हा का?
हो.
बर.
आता आपण कसं शेता वगैरे राहतोय, तर आपण एवढं मटेरियल आणणार कुठं?
हा हा, ते तर आहेच का नाही.
हो.
आणि म्हणजे ह्या ज्या मिरच्या, टोमॅटो हे सगळं तुमच्या शेतातलंच आहे?
हा, शेतात.
अरे वा, छान छान. तर असं म्हणजे अजून मस्त मस्त काय काय रेसिपी जर येत असेल तर मी तुम्हाला नक्कीच विचारेन.
आहे अजून मच्छीची.
मच्छीची पण रेसिपी आहे?
हो, आहे.
अरे वा, म्हणजे एक से एक रेसिपी व्हिडिओ आता आम्ही टाकणार आहोत आणि त्या तुम्ही नक्की बघा. कशा वाटतात ते कमेंट करा, जरा थोडीफार कमेंट करा, सांगा आम्हाला पण <laughs> आम्ही कशा बनवतोय काय. तर आता हळूहळू सगळं साहित्य रेडी होत आहे. कांदा वगैरे कापलेला आहे, झालेलं सगळं रेडी.
हो.
चूल पेटलेले आहे, आता अंडी फोडून घेऊया आपण. वा मस्त. एक एक करून सगळी अंडी आम्ही आता फोडणार आहोत. किती अंडी आहेत तरी साधारण?
8.
8 अंडी. मग मटेरियल पण आम्ही तेवढंच घेतलेलं आहे. मस्त चूल पेटते. कोंबडे आसपास ओरडतात ना, कोंबडे मस्त, कोंबडे रात्रभर ओरडत होते. <laughs> आता तवा चुलीवरती ठेवणार. आता सुरुवातीला काय करायचं?
पहिला कांदा टाकायचा.
हा, डायरेक्ट टाकायचं आहे तव्यावर.
हो हो.
बरं. काहीतरी असं नवीन ज्यावेळी मला बघायला भेटतं ना त्यावेळी मला तर खूप भारी वाटतं. तर पहिला चुलीवरती कांदा टाकलेला आहे. कांदा हा भाजून घ्यायचा का?
हा,
तर कांदा चुलीवरती भाजून घ्यायचा आहे मस्त तव्यावर टाकून.
याच्यात अगोदर मीठ टाकून ठेवायचं असतं.
अच्छा, अंड्यामध्ये मीठ टाकून ठेवायचं. आता उघडून बघायचं ना थोडं.
हम्म.
मस्त पैकी. मला वाटतं हे कांदा आणि टोमॅटो मधलं हे जे पाणी आहे ते आपण जाळ देऊन ते काढून टाकतो,
हम्म. हम्म. हा, सुकवायचं ते त्याच्यावर.
सुकून टाकायचं का सगळं?
हा. हो.
बर,
कारण पाणी सुकल्याशिवाय शिजत नाही.
हां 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 हां, बरोबर. पाणी सुकल्याशिवाय ते शिजत नाही. बरं, कांदा आणि टोमॅटो झाला. आता काय टाकणार?
मिरची.
मिरची, हिरवी मिरची कापलेली बारीक, तिखटपणा येण्यासाठी.
हा, हिरवी मिरची. हा.
बरोबर. आम्ही आमच्याकडे जे ऑमलेट वगैरे बनवतो ते थोडं वेगळ्या पद्धतीने बनवतो.
हा,
तर आता या पद्धतीने सुद्धा मी काहीतरी बनवून बघेन.
तुम्ही पण असे पद्धतीचं बनवून बघा.
हा बर, आता मी सुद्धा या पद्धतीने बनवून बघेन एकदा तरी,
हो. हा, बनवायला सोपा आहे.
नक्की बनवून. सोपं आहे अगदी बनवायला सोपं आहे. आणि मागच्या वेळी जी रेसिपी तुम्ही दाखवलेली ती सुद्धा खूप सोपी होती,
हो.
एकदम भारी वाटले. म्हणजे आम्ही जे वाटण वगैरे लावतो चिकनला तर ते तसं काही नव्हतं, पण एकदम भारी लागत होतं, मस्त चव. तर कुठे आपण एक चपाती दोन चपात्या खातो तिथे आपण चार चपात्या तर सहज खाऊ ना.
हो, नक्की.
बरोबर बरोबर. झालेलं आहे का आता? कांदा, बघूया बरं, टोमॅटो आणि मिरच्या हे सगळं आता झालेलं आहे.
हो, आता झालेला आहे. हं.
तर ते आता आपण अंड्यामध्ये मिक्स करणार आहे.
हा, आता खाली करायचं.
तर आता हे जे सगळं मटेरियल आहे, हे हा जो सगळा कांदा आणि टोमॅटो मिरच्या हे भाजून घेतलं, तर ते आता या अंड्यामध्ये मिक्स करणार आहोत आपण.
याच्यामध्ये
बरोबर. वा, आता काय करायचं? हे हळद, हळद टाकायची.
आता टाकायचं हळद.
बर, हळद टाकलेली आहे.
थोडासा मिरची पावडर, मसाला.
हां, मिरची पावडर, लाल मिरची पावडर टाकलेली आहे, थोडासा अगदी चवीपुरता.
त्याच्यानंतर गरम मसाला.
हा हा जो मसाला आहे तो सुद्धा आपण टाकतोय. वा, मस्त दिसतंय हे जे काही आहे. आता
त्याच्यानंतर कोथिंबीर.
कोथिंबीर टाकायची आहे. बरं, कोथिंबीर टाकणार आहोत. वा, मस्त. आता आता काय करायचं?
आता परतून घ्यायचं.
हा, मिक्स करून घ्यायचं. बर, सगळं मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत आम्ही. तर आणखी आणखी असं घरगुती तुम्ही काय काय बनवलं?
कांदा भजी पण बनवतो.
कांदा भजी घरामध्ये?
हा,
अरे वा, मग यायला पाहिजे खायला. <laughs> हा, तर कांदा भजी सुद्धा पप्पू दादा बनवतात. म्हणजे खूप चव कशी लागते?
मस्त.
एकदम भारी. बर, आता
शेवटी काय केलं तरी चुलीवरच ना.
हा, हे मेन कारण आहे की आपण काही केलं तरी हे चुलीवरचं जे आहे जेवण. तेल टाकणार आहोत, अगदी थोडंसं तेल टाकायचं किंचित. आता हे अंडी टाकायचे, बस असं पसरवून घ्यायचं व्यवस्थित. झालं का?
हम्म.
हा, मस्त. वा वा, मस्त ना, झालं. झालं ना?
हम्म.
काढून घ्यायचं का आता? बर बर, वा,
हो, चालेल.
जेवण आता तयार झालेलं आहे आणि या जेवणाचा मेनू हा जो आहे तर स्पेशल मस्तपैकी घरच्या तांदळाचा भात, त्याच्यावरती मस्त उडदाचं वरण, वांगे बटाट्याची भाजी शेतातली, आणि परत हे ऑमलेट पप्पू दादाने बनवलेलं, आणि मस्त मिरच्या, कांदा आणि मस्त लोणचं. तर आता आम्ही जेवायला सुरुवात करतो. आणि हा या तुम्ही पण या जेवायला.
चला तर मग या तुम्ही पण जेवायला.
आणि चव सांगतो की हे जे पप्पू दादाने हे जे अंड्याची भाकरी म्हणजे ऑमलेट, मराठी शब्द आम्ही वापरला, तर कसं बनतंय ते मी तुम्हाला सांगतो. वा, छान चव आहे, मस्त झालं, एक नंबर, मस्त. तर आता जेवायला सुरुवात करतो आम्ही. इथे शेतावरती आम्ही आलेलो आहे, शेतातलं हे घर आहे, आसपास सगळं जंगल आणि
आणि जेवायला पण चांगलं वाटतं शेतावर.
हा शेतावरती जेवायला पण चांगलं वाटतं आपल्याला. मस्त.
एकदम निवांत, कुठे पण बसून जेवू शकता तुम्ही, बाहेर घरात.
मस्त.
आणि सिटीमध्ये कसं घरातच्या घरात ना.
हा तेच ना, आमच्याकडे तेवढी जागा उपलब्ध नाही ना, तर छान वाटतं इकडे असं मोकळ्यामध्ये जेवायला, मोकळ्या वातावरणामध्ये. हिरवी मिरची शेतातल्याच मिरच्या त्याच तळून आणल्यात. तर पटापट आम्ही जेवण करतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि पप्पू दादाने बनवलेलं हे ऑमलेट म्हणजे अंड्याची भाकर तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
कमेंटमध्ये.
पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये, पुन्हा काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत खात राहा, खुश राहा, आनंदी राहा. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद. <laughs>